AMRAVATI शहरी भागातील सहकार क्षेत्रामध्ये अत्यंत प्रतिष्ठेची समजल्या जाणाऱ्या नवसारी सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत सहकार पॅनलच्या 13 उमेदवारांनी एकतर्फी बाजी मारत एकहाती सत्ता काबीज केली आहे. सहकार पॅनलचे अविनाश मार्डीकर हे सर्वाधिक 200 मते घेऊन विजयी झाले, तर प्रतिस्पर्धी परिवर्तन पॅनलचा पूर्णपणे सफाया झाल्याने काँग्रेसला मोठा फटका बसलाय. नवसारी सेवा सहकारी सोसायटीच्या 13 संचालक पदाच्या जागेसाठी रविवारी नवसारीच्या मनपा शाळेत निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत रॉका नेता आमदार संजय खुडके व सहकार नेते विलास महल्ले यांच्या नेतृत्वात सहकार पॅनलचे उमेदवार निवडणुकीत रिंगणात उतरले होते. तसेच काँग्रेसच्या वतीने परिवर्तन पॅनल सुद्धा निवडणुकीत उतरविण्यात आले. सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर मतमोजणीला सुरुवात झाली. अविनाश महल्ले यांनी निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळली. नवसारी सेवा सहकारी सोसायटीमध्ये 359 मतदारांची संख्या आहे. मात्र त्यापैकी 40 मतदारांचं निधन झाल्याने सध्या अस्तित्वातील 319 मतदार संख्येपैकी 292 मतदारांनी निवडणुकीत मतदान केलंय. सहकार पॅनलचे उमेदवार विमान तर परिवर्तन पॅनलचे उमेदवार कब्बशी या चिन्हाखाली निवडणूक रिंगणात उतरले होते. सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतमोजणी प्रक्रिया संपुष्टात आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश महल्ले यांनी सहकार पॅनलचे 13ही उमेदवार एकतर्फी विजय झाल्याने घोषित केलंय. या निवडणुकीत सहकार पॅनलचे ओबीसी प्रवर्गातील उमेदवार अविनाश मार्डीकर हे सर्वाधिक मतांनी विजयी झाले आहेत. त्यांना 292 मतांपैकी सर्वाधिक 200 मते मिळाली आहेत. त्याचबरोबर विजयी उमेदवार अशोक इंगोले यांना 194 मते, दीपक जगताप यांना 185 मते, संजय ठाकरे यांना 182, श्रीधर डहाके 177, सुधीर बोरखडे 194, विकास महल्ले 194, विशाल महल्ले 191, जगन धगळे 199, कविता साखरे 184 मते, तसेच भारती काळे 186 व अनुसूचित जाती मतदारसंघातून नांदेडकर यांना 195 मते मिळाली आहेत. तर परिवर्तन पॅनलचे उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झाले आहेत. नवसारी सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत रॉका नेता आमदार संजय खुडके व सहकार नेते विलास महल्ले यांच्या नेतृत्वात सहकार पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरविण्यात आले. सर्व पॅनल निवडून आणण्यात सहकारी नेत्यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली आहे. सहकार पॅनलच्या विजयासाठी प्रशांत काळबांडे, नितीन भेटाळू, दीपक कोरपे, अजय महल्ले, प्रमोद इंगोले, प्रवीण अब्रुक, संजय निचित, मुकुंद देशमुख, संजय शिरभाते, बंडू बारबदे यांनी प्रचंड मेहनत व परिश्रम घेतले आहेत. Bureau report, RCN news.